समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya Palus येथे सुभाषचंद्र बोस जयंती प्रित्यर्थ पराक्रम दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध शाळेतील विद्यार्थ्यांना बोलावून प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिरचे उपप्राचार्य RP Kadam उपस्थित होते. यावेळी बोलताना पलूसचे गट शिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे म्हणाले की, जवाहर नवोदय विद्यालयामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. या शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण येथे दिले जाते. प्रश्नमंजुषा स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे त्यांनी कौतुक केले. आपल्या विद्यार्थ्यांची भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये निवड होऊन त्यांनी देशसेवा करावी अशा शुभेच्छा त्यांनी विद्यार्थ्यांना दिल्या. कोणत्याही शासकीय परीक्षेपेक्षा विद्यार्थ्यांच्या यशात तासगाव तालुका आघाडीवर असल्याचेही ते म्हणाले. अध्यक्षस्थानावरून बोलताना RP Kadam sir म्हणाले की, नवोदय विद्यालयाची सुरुवात आमच्या किर्लोस्कर शाळेतून झाली आहे. यापुढे लागेल ते सहकार्य आम्ही करू. प्रश्नमंजुषा स्पर्धेत जवाहर नवोदय विद्यालय प्रथम क्रमांक, पंडित विष्णू दिगंबर हायस्कूल पलूस द्वितीय क्रमांक, अकॅडमिक हायस्कूल कुंडलने तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. स्वागत प्रास्ताविक प्राचार्य अनिल कांबळे यांनी केले. यावेळी सदाशिव बोभाटे, कटारे साहेब उपस्थित होते. स्पर्धेचे संयोजन नितीन लोणकर, उमा जोशी, शबाना मुल्ला, योगेंद्र देवरस, SH Kamble, Purva Joshi यांनी केले. यावेळी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार महेश निकम यांनी मानले.
मी सुद्धा तुम्हाला तालुक्याला गट शिक्षण आहे म्हणून मेसेज देतो आहे, टेन्शन घ्यायचं नाही, मात्र अभ्यास करायचा, बरोबर? आपल्या आई वडिलांचा आपल्याला विश्वास आहे. आपलं असं काम झालं पाहिजे भविष्यामध्ये, त्यांना ठेवा की आई वडिलांना अभिमान वाटायला पाहिजे. नवोदय विद्यालय म्हणजे सरांनी, कदम सर किंवा कांबळे सर बोलता बोलता आमची चर्चा झाली, ही इथली मुलं म्हणजे क्रीम आहे. दुधावर जशी साय असते तशी मुलं आहात तुम्ही. म्हणजे हुशार मुलं आहात, बरोबर? आणि या नवोदय विद्यालयामधले बरेच मुलं ही आज जर सरांनी सांगितलं की भारतातला रेशो जर काढला तर IAS अधिकारी जे आहेत ते जास्तीत जास्त मुलं ही नवोदयचे असतात. IAS अधिकारी, वर्ग 1 वर्ग 2चे अधिकारी हे नवोदयची मुलं असतात. म्हणजे आम्ही पण तुम्हाला स्वप्न दाखवतोय की तुम्ही पण तिकडे जाणार आहात. अजून जरा स्पीड वाढवा आणि आपण IAS अधिकारी व्हायचं आहे भविष्यामध्ये. भविष्यामध्ये ज्या टायमाला तुम्ही जीवनामध्ये सेटल व्हाल त्या टायमाला म्हणजे लाल दिव्याची गाडी आपल्या गावात फिरायला पाहिजे कुठंतरी, आणि त्या लाल दिव्याच्या गाडी म्हणजे ड्रायव्हरच्या डाव्या बाजूला तुम्ही कुठेतरी बसलेला असायला पाहिजे. आता तुम्ही जर त्या गाडीत बसला लाल दिव्याच्या गाडीमध्ये आणि तुमचे आई वडील आले, शेजारी पाजार आले किंवा तुमचे सर भेटले, समजा कांबळे सर तिथे भेटली, तर निश्चितपणे तुम्ही गाडीनं खाली उतरणार आहात, त्यांच्या पायाला स्पर्श करणार आहात. कांबळे सरांचा पण छाती 56 इंची निश्चित होणार आहे.
बरोबर.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.